पंचांनी स्टार्ट केलेली आहे. उजव्या पवित्रात लढतोय रेड कॉस्ट्युमचा विघ्नेश आणि ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये नवनाथ लढतोय. एकमेकाचा अंदाज घेत आहेत पैलवान. पंचांनी कुस्ती सोडलेली आहे. पुनश्च एकदा चालू करतील वॉर्निंग देऊन. ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये आहे नवनाथ, जो डाव्या पवित्र्यामध्ये लढत आहे आणि विघ्नेश उजव्या पवित्र्यात लढत आहे. ठेप देण्याचा प्रयत्न म्हणजे इनबॅलन्स करण्याचा प्रयत्न रेड कॉस्ट्युम विघ्नेशचा. ब्ल्यू पॅसिव्ह, कारण ब्ल्यू नकारात्मक कुस्ती करत आहे म्हणून पंचांनी ब्ल्यूला वॉर्निंग दिलेली आहे की कुस्ती कर म्हणून. निष्क्रियता दाखवलेली आहे ब्ल्यू कॉस्ट्युमनी, म्हणजे याचा अर्थ तो कुस्ती करण्यास थोडा मागं पडतोय आणि कुस्ती टाळतोय, म्हणून ती ताकीद पंचांनी ब्ल्यू कॉस्ट्युमला दिलेली आहे. विघ्नेश रेड कॉस्ट्युम मधला अटॅक करतोय आणि ब्ल्यू निष्क्रिय दाखवतोय म्हणून ती वॉर्निंग ब्ल्यू कॉस्ट्युमला दिलेली आहे.
Red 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 डोकं काढ लावू नको.
पुन्हा एकदा कुस्ती स्टार्ट. दोन्ही पैलवान ताकदीनं उंचीनं सेम आहेत. ब्ल्यू पॅसिव्ह, ब्ल्यू कुस्ती टाळतोय म्हणून पंचांनी सुरुवातीला वॉर्निंग दिली आणि दुसऱ्या वेळेस पॅसिव्ह दिली आणि हा ब्ल्यूचा एकेरी पटाचा अटॅक. त्याचबरोबर विघ्नेशनं दोनचे ऍक्शन, कुस्ती बाहेर गेली आहे. 1 पॉइंट. विघ्नेशनं एक चाप हा डाव टाकून त्या ठिकाणी 2 गुणाची त्या ठिकाणी कमाई केलेली होती.
2 मिनिटं 3 मिनिटाचा ओपन आहे ना
मोठी कुस्ती.
एक ब्ल्यूचा एक पॉईंट आहे, ह्याचा 2 पॉईंट आहेत.
चालू स्थितीमध्ये रेड आणि ब्ल्यू कुस्ती ओपन केली आहे पंचांनी. परत सेंटरला घेऊन कुस्ती लावतायत. एक तुल्यबळ अशी लढत आणि प्रेक्षणीय लढत म्हणतो, आकर्षक कुस्ती या ठिकाणी आपण सर्वजण अनुभवतोय. कारण दोन्ही मंडळ तोडीस तोड ताकदीनं, उंचीनं आणि डावपेचात तरबेज आहे.